पंढरीतील वरद विनायक हॉस्पिटल येथे लायन डॉक्टर मनोज व तेजश्री भायगुडे, Lions Club Pandharpur, Lions Club Pandharpur Dream व निमा वुमेन्सतर्फे थर्मल ब्रेस्ट स्कॅन या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने वयाच्या 35शीनंतरच्या 259 महिलांची ब्रेस्ट कॅन्सर तपासणी करण्यात आली. या शिबिराचं उद्घाटन सोलापूर जिल्हा वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश सुडके, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एकनाथ बोधले, अनेस्थेसिस्ट डॉक्टर राजेंद्र जाधव यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाला सौभाग्यवती सीमाताई परिचारक, नगराध्यक्षा सौभाग्यवती साधनाताई नागेश भोसले, पालवीच्या श्रीमती मंगलाताई शहा, सौभाग्यवती मीराताई जाधव, सौभाग्यवती जयश्रीताई भाकरे, सौभाग्यवती रोहिणीताई भोसले या सर्वांची प्रमुख उपस्थिती लाभली. सर्वांनी सदर उपक्रमाचं भरभरून कौतुक करून शुभेच्छा दिल्या. यावेळी कॅन्सरमुक्त झालेल्या लायन डॉक्टर सुजाता गुंडेवार यांनी ब्रेस्ट कॅन्सरविषयी जागरूकता या विषयावर अभ्यासपूर्ण व्याख्यान दिलं. कॅन्सर होऊ नये म्हणून काय खबरदारी घ्यावी आणि झालाच तर कसे आणि कोणती उपचार पद्धती वापरावी, आहार, व्यायाम याविषयी त्यांनी यावेळी विस्तृत माहिती दिली. यावेळी टाटा कॅन्सर हॉस्पिटल मुंबई व नरगिस दत्त मेमोरियल कॅन्सर हॉस्पिटल बार्शी तसेच पंढरपुरात सेवा हॉस्पिटलच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांवर यशस्वीरित्या उपचार करणारे लायन डॉक्टर अमित इनामदार यांनीही कॅन्सरवर सखोल असं व्याख्यान दिलं. स्त्रियांमध्ये जास्त प्रमाणात आढळणारे कॅन्सर तसेच त्यावरच्या उपचार पद्धती याविषयी अभ्यासपूर्ण माहिती देतानाच कॅन्सरला न घाबरता तो होऊ नये म्हणून प्रयत्न करावेत, तसेच तो झालाच तर धैर्याने सामोरे जावे व योग्य उपचार करावेत असे समुपदेशनही यावेळी त्यांनी केलं. या ठिकाणी सर्वांच्याच हिमोग्लोबिन, रक्तातील साखर, ब्लड प्रेशर, ECG, calcium तपासणी इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. या प्रसंगी निष्कर्ष पॅथॉलॉजी लॅब, लुपिन औषध कंपनी व इतर बऱ्याच जणांचं महत्त्वाचं सहकार्य लाभलं. समाजातील सर्व स्तरातील मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तसेच तीनही सामाजिक संस्थांचे सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी सौभाग्यवती सीमाताई परिचारक, सौभाग्यवती रोहिणीताई भोसले, लायन सौभाग्यवती आरतीताई बसवंती, लायन ललिता कोळवले, लायन सौभाग्यवती तेजश्री भायगुडे यांनी पुढीलप्रमाणे आपली प्रतिक्रिया दिली.
जागतिक महिला दिन झाला, त्यानिमित्तानं मी आपण सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते. आज येथे वरद विनायक multi specialist hospital, Lions club, Nima संघटना यांनी अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम इथं राबवला. महिलांसाठी आरोग्य तपासणी इथं करण्यात आली. त्याबद्दल मी या सर्व आयोजकांचे आभार मानते आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते.
वरद विनायक हॉस्पिटल लायन डॉक्टर मनोज भाईगुडे आणि लायन तेजश्री भाईगुडे या दोघा जोडींनी आम्हाला लायन्स क्लब पंढरपूर ड्रीम आणि लायन्स क्लब पंढरपूर, त्याचप्रमाणे निमा संघटना, निमा वुमेन्स फोरम यांना सोबतीला घेऊन आज महिला दिनासाठी हा अत्यंत सुंदर असा उपक्रम आयोजित केला. हा खरोखर मला वाटतं पंढरपुरामध्ये एवढा सुंदर उपक्रम पहिल्यांदाच होत आहे कॅन्सरविषयी आणि त्याबद्दल मी ह्या जोडीचे खूप आभार मानते आणि त्यांनी असंच आपण सर्वांनी मिळून अशाच उपक्रम वारंवार घ्यावेत आणि त्यासाठी आमचं तुम्हाला पूर्णपणे सहकार्य असेल. धन्यवाद.
जागतिक आरोग्य दिनानिमित्त वरद हॉस्पिटल, निमा वुमन्स फोरम, निमा Pandharpur, Lions club आणि लायन्स ड्रीम यांनी जे संयुक्त विद्यमानाने ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे ती अतिशय म्हणजे स्तुत्य उपक्रम आहे हा. कारण महिला दिनाच्या शुभेच्छा आणि महिला दिन साजरा करणं ही एक फॉर्मॅलिटी असते, पण आज डॉक्टर मनोज भायगुडे सर आणि ॲडव्होकेट तेजश्री भायगुडे यांनी दोघांनी मिळून समाजाचं आपण जे काही देणं लागतो त्याच्यासाठी त्यांनी हा घेतलेला उपक्रम आणि जे शिबिर आयोजित केलेलं आहे ते स्त्रियांसाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यांच्या भविष्यातील कार्यकार्यासाठी आणि सगळ्याच पुढच्या त्यांच्या हॉस्पिटलसाठी आमच्यातर्फे त्यांना मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज शिबिर जे आमचे भाईगुडे डॉक्टर आणि आमच्या तेजू भाईगुडे आमच्या दोन्ही क्लबला, म्हणजे लायन पंढरपूर क्लब आणि लायन ड्रीम क्लब आणि आमच्या लायन सुजाता मॅडम गाईडलाईन यांनी ब्रेस्ट कॅन्सरविषयी खूप मोठ्या व्याख्यान चांगल्या प्रतीने केले आणि डॉक्टर इनामदार तरचे डॉक्टरच आहेत ते, त्यांनीही आपल्या पंढरपूरमध्ये व्याख्यान इतक्या सुंदर तऱ्हेने आपल्या दोघंही डॉक्टरने आपल्या पंढरपूर महिलांना व्याख्यान दिले. व मला तर असं वाटतंय की आमचे प्रत्येक कार्यक्रम आम्ही समाजाच्या पुढे सतत करत आहोत आणि करत राहणार.
जागतिक महिला दिनानिमित्त तेजश्री मॅडम आणि डॉक्टर मनोज सरांनी छान इनिशिएटिव्ह राबवलं आहे. हे नुकतंच पंढरपुरात माझ्या मते मी पहिल्यांदा बघितलं आहे आणि फारच छान उपक्रम राबवला आहे आणि महिलांसाठी फ्री कॅन्सर चेकअप दिलं आहे. त्यामुळे मॅडमला खूप खूप शुभेच्छा.
आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि मंगलज्योती नेत्रालय यांच्या वतीनं आज मोफत ब्रेस्ट कॅन्सर तपासणी शिबिर आयोजित केलं. तसेच स्त्रियांसाठी आरोग्य तपासणी, ECG, रक्तदाब, मधुमेह अशा तपासणीचं आयोजन केलं आहे. तरी यासाठी आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळालेला आहे. यासाठी आम्हाला लाभलेल्या प्रमुख उपस्थितीमध्ये सौ सीमाताई परिचारक यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच शिबिराचे उद्घाटक डॉक्टर महेशजी सुडके तसेच एकनाथ बोधले डॉक्टर यांनी देखील आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि हा कार्यक्रम व्याख्यात्यांशिवाय अपूर्ण होता अशा डॉक्टर सुजाता गुंडेवार मॅडम आणि डॉक्टर अमित इनामदार सर यांनी देखील मार्गदर्शन करून स्त्रियांच्या ज्या शंका होत्या त्याचे निरसन केले. यासाठी आम्हाला तज्ज्ञ डॉक्टर लाभले, त्यांचेही मी आभार मानते. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला Nima Women Forum Pandharpur, Lions Club Pandharpur, Lions Club Pandharpur Dream यांचे सहकार्य लाभले, त्यांचेही मी आभार मानते.
तुम्ही वारंवार आता शिबिर घेत
येस, आणि याच्या पुढचा आमचा दर महिन्याला समाज उपयोगी शिबिर घेण्याचा मानस आहे आणि पुढचं कॅन्सरचे प्रमाण वाढत असल्यामुळे आणि त्याची गरज असल्यामुळे आम्ही पुढचे सर्वायकल कॅन्सर स्क्रीनिंगच्या संदर्भात तपासणी शिबिर घेणार आहोत. आणि HPV vaccine हे जास्त कॉस्टली असल्यामुळे घेण्यास तयार होत नाहीत महिला, त्यामुळं त्याचं मिनिमम कॉस्ट ठरवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि तो नक्कीच आम्ही उपक्रम येत्या महिन्यांमध्ये घेणार आहोत. धन्यवाद.